शिंदेंच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक आमदार अर्जुन खोतकर सोबतच. जालना शहरात उडली होती अफवा, शिंदेचे शिवसेनेचे दोन नगरसेवक भाजपसोबत जाणार. आज दिनांक 31 जुलै रोजी सायंकाळी 5 वाजता मिळालेल्या माहितीनुसार काँग्रेसचे माजी आमदार कैलास गोरंट्याल यांचा भाजपचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण आणि माजी केंद्रीय रेल्वे राज्यमंत्री रावसाहेब दानवे यांच्या प्रमुख उपस्थितीत पक्षप्रवेश सोहळा पार पडला. सकाळपासून शिंदे यांच्या शिवसेनेचे दोन नगरसेवक भाजपमध्ये जाणार असल्याची चर्चा शहरात रंगली आहे. या प्रकरणी आमदार अर्जुन खोतकर यांची प्रतिक्रिया घेतली असता नगरसेवक राहुल हिवराळे आणि हरीश देवावाले हे माझ्यासोबत आहेत, अशी प्रतिक्रिया आमदार अर्जुन खोतकर यांनी दिली आहे. आमदार अर्जुन खोतकर यांनी सोबत असल्याचा सोशल मीडियावर व्हिडिओ व्हायरल केला.
आजच्या प्रवेशाबद्दल. आज जालन्याचे माजी आमदार श्री कैलासजी गोरंट्याल यांनी भाजप या पक्षामध्ये प्रवेश केला. त्या प्रवेशादरम्यान मी स्वतः राहुल हिवराळे आणि माझे सहकारी, माझे मित्र हरीश भैया देवाले या दोघांचे नाव भाजप प्रवेशाच्या यादीमध्ये आम्ही मीडियाद्वारे, टीव्हीद्वारे ऐकलं आहे. खऱ्या अर्थाने कैलासजी गोरंट्याल यांना विधानसभेच्या निवडणुकीच्या अगोदरच आम्ही सोडचिठ्ठी दिली होती. त्यानंतर आमचा कधीही संपर्क त्यांच्यासोबत झाला नाही. त्यांनी ज्या गैरसमजुतीतून किंवा मुद्दामून कशा प्रकारे आमचं नाव त्या ठिकाणी घेतलं हे आम्हाला माहीत नाही, परंतु आम्ही विधानसभेच्या निवडणुकीच्या पूर्वी पण भाऊसोबत होतो, आजही भाऊसोबत राहणार आणि उद्याही मी आणि आमचे मित्र हरीशभाई देवाले आम्ही कायम शिंदेसाहेब जे शिवसेनेचे प्रमुख आहेत त्यांच्यासोबत, आमच्या जालन्याचे प्रमुख, या महाराष्ट्राचे नेते सन्माननीय अर्जुन भाऊजी खोतकर साहेब यांच्यासोबत आम्ही कायमस्वरूपी उभे राहणार असं ठामपणे आम्ही दोघंच्या वतीनं मी स्वतः आपल्याला सांगू इच्छितो. धन्यवाद.
जय महाराष्ट्र.
जय महाराष्ट्र.